माझ्या आत्महत्येची बातमी पेपरमध्ये देऊ नका, स्पर्धा परीक्षा तयारी करणारे विद्यार्थी नैराश्यात जातील, अशी सुसाईड नोट लिहून एक स्पर्धा परीक्षा तयारी करणारा रामदास श्रीरामे नावाचा विद्यार्थी लातूरमध्ये गळफास घेऊन आत्महत्या करतो. मित्रांनो, ही जेव्हा मी बातमी वाचतो ना तेव्हा मन सुन्न होऊन जातं. पुण्यामध्ये लाखो विद्यार्थी स्पर्धा परीक्षा तयारी करतायत, त्यातल्या मुठभर विद्यार्थ्यांच्या वाट्याला यश येतं, त्यापैकीच हा एक विद्यार्थी आहे. रामदास देखील हुशार विद्यार्थी. काही दिवसापूर्वी त्याची लोकसेवा आयोगामार्फत ब गट बालविकास प्रकल्प अधिकारी पदावर त्याची निवड झाली. 4 महिने नागपूरमध्ये जाऊन त्यांनी प्रशिक्षण देखील घेतलं. नुकतंच त्याला पत्र देखील मिळालं होतं की आपण लवकरच आपल्या कामावर रुजू व्हावं म्हणून. परंतु रामदास श्रीरामे ह्या युवकाच्या मनामध्ये एक सल होती की UPSC जी परीक्षा होती ती क्रॅक करायची शेवटची संधी हुकली होती आणि त्यांनी टोकाचं पाऊल उचललं आणि आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी आपल्या चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहून ठेवलं, आई वडिलांना जो काही संदेश द्यायचा तो संदेश दिला, परंतु त्यातलं एक वाक्य महत्त्वाचं होतं आणि ते वाक्य माझ्या मनाला लागलं मित्रांनो. त्याने असं लिहिलं होतं की मी आत्महत्या करतोय, परंतु माझी आत्महत्या करण्याची जी बातमी आहे ती पत्रकारांना देऊ नका, ही जर पेपरला छापून आली तर अनेक विद्यार्थी नैराश्यात जातील. बाबांनो, आत्महत्या करण्यापूर्वी एवढं मोठं मन का करतात हे लोक? त्या मुलांनी विचार करा, छोटंसं यश मिळालं होतं ना, काहीतरी तुझ्या पदरात पडलं होतं ना. आज लाखो विद्यार्थी छोटंसं यश का असताना ते मिळवण्यासाठी रात्र दिवस झगडतायत, जिद्दीनं पेटून उठून अभ्यास करतायत. अरे तुला तरी थोडंसं मिळालं होतं, मग त्या गोष्टीचा तू अभिमान बाळगायला पाहिजे होतास. अरे एक वेळेस तू आई वडिलाकडे पाहायला पाहिजे होतं, त्यांच्या कष्टाकडे तू पाहायला पाहिजे होतंस. परंतु कयाचाही विचार न करता मला जी मोठी पोस्ट हवी होती ती मिळाली नाही आणि म्हणून ह्या हेतुपोटी तू आत्महत्या केलीस बाळा. खऱ्या अर्थाने हे फार मोठं अपयश आहे मित्रांनो त्या विद्यार्थ्याचं. आत्महत्या करणं हे सोपं आहे, परंतु त्याच्या झळा मात्र परिवाराला अनंत काळापर्यंत ठेस लागतात मित्रांनो. एका घरातला करता तरुण विद्यार्थी किंवा करता मुलगा गेल्यानंतर सगळ्यात जास्त दुःख होतं ते त्याच्या आई वडिलांना. बाबांनो, लहानापासून मोठं करायचं, मोठं झाल्यानंतर त्याच्या आवडीचं एखादं क्षेत्र निवडतो, त्यात तो तयारी करतो, अभ्यास करतो, मेहनत करतो, छोटीशी एखादी नोकरी मिळते, सरकारी अधिकारी होतो आणि फक्त मला मोठी पोस्ट हवी हे एका ध्यासापोटी मिळून मित्रांनो त्याला का नाही मिळाली, UPSC परीक्षा का मी क्रॅक नाही करू शकलो, ही मनामध्ये सल ठेवून तो विद्यार्थी आत्महत्या करत असेल तरी दुर्दैव आहे मित्रांनो हे. माझं स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्याला सांगणं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, स्पर्धा परीक्षा म्हणजे आयुष्याचं सगळ्यात मोठं ते हे नाहीये मित्रांनो, म्हणजे ते आयुष्य तेच नाहीये. असे अनेक अजूनही क्षेत्र आहेत की ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही मोठे होऊ शकता, यशस्वी होऊ शकता. रात्रंदिवस तुम्ही ती गोष्ट करतायत, ठीक आहे, एखाद वेळेस यश मिळतं, नाही मिळत, कारण त्यामध्ये लाखो विद्यार्थी बसतायत, बोटावर मोजणाऱ्या जागा असतात, त्याच्यात बोटावर मोजणाऱ्याच विद्यार्थ्यांना यश मिळतं. एखाद्याच्या पदरामध्ये अपयश येतं, मग त्याला आत्महत्या करून त्याला उत्तर देण्यापेक्षा मित्रांनो झगडता आलं पाहिजे आपल्याला. हे आयुष्य सुंदर आहे मित्रांनो, खूप छान आहे. मंगेश पाडगावकर असं म्हणतात ना, आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, रडतोस काय वेडे, लढण्यात शान आहे. मित्रांनो लढण्यामध्ये शान आहे आपली, लढत राहिलं पाहिजे. ठीक आहे, स्पर्धा परीक्षामध्ये मी नाही यश मिळू शकलो, उद्या एका दुसरं क्षेत्र निवडतो आणि त्या क्षेत्रामध्ये देखील मी टॉपचा होऊन दाखवतो. ही जिद्द मनाशी असली पाहिजे.